उपोषणकर्ते आपल्या सोबत जोडले गेले आहेत. उपोषणकर्ते आपलं सर, आज पाचवा दिवस होता आणि आज आपण समाजासाठी पाच दिवस पुरं महाराष्ट्रात जे चालू होतं ते तुम्ही आज देगलूर तालुक्यात करून दाखवलं आणि काय तुमच्या समाजानं रक्तदान सुद्धा गट रक्त दिलेलं आहे आणि आज आपली मागणी आज आमदार साहेब यांनी आश्वासन दिल्यानंतर आपण सोडत आहोत, काय सांगा?
मला एवढंच म्हणायचं आहे, माझा समाज फार फार गरीब आहे. अनेक वर्षापासून माझ्या समाजावर अन्याय झालेला आहे. कुठंतरी निजाम काल निजाम सरकाराचा गॅजेटच्या आधाराप्रमाणे दोन तारखेच्या ज्या जी आर प्रमाणे माझा समाज आहे त्या समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. गोरगरीब समाज आहे माझा समाज, आणखी खूप मागास असलेला समाज आहे. माझ्या समाजावर आजही ऊस तोडण्याची आणि लेकराला एक दोन महिन्याचं लेकरू जरी असेल तर माझी बाई बांधावर ठेवून आणखी ऊस तोडण्याचं काम, मजुरीचं काम, बांधकामाच्या कामावर जाते माझी बाई, माझी माय, माझी बहीण, माझी आणि माझं एकच एवढं असं माझ्या समाजात सकल बंजारा समाजासाठी निर्णय आहे आणि अश सर्वांना आव्हान पण आहे. माझा जीव गेला तरी चालेल, पण मी समाजासाठी जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी असे उपोषण करेन. माझा जीव गेला तरी परवडेल, पण माझ्या समाजाला न्याय मिळून द्यावा एवढ्या अपेक्षा घेऊन बसलेला आहे.
जसं की जोपर्यंत बंजारा समाजासाठी जोपर्यंत हैदराबाद ग्रॅज्युएटनुसार त्यांना मिळत नाही तोपर्यंत हा समाजासाठी झटणारे अहोरात्र त्यांच्या समाजाकडून सांगण्यात येत आहे. देगलूर शहरामध्ये बंजारा समाजाच्या वतीनं आज उपोषणाचा पाचवा दिवस होता आणि आपण पाहू शकता की आज उपोषणकर्त्या यांना आज उपोषण सोडण्यात आले. नेमकं आपल्यासोबत देगलूर बिलोलीचे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर, तसेच आपल्यासोबत प्राचार्य शंकरराव, तसेच देगलूर उप जिल्हाधिकारी कार्यालयाचे अनुप पाटील यांनी सुद्धा आज उपोषण सोडले. नेमकं सर नाईक साहेब, ॲडव्होकेट नाईक साहेब यांनी सुद्धा उपोषणकर्त्याच्या उपोषण सोडले आहे.
रामराव नाईक साहेब सभापती आहेत.
नेमकं सर हे प्रमुख मागण्या ते होते, त्या मागण्याबद्दल आपण काय त्यांना निवेदन देणार?
आज देगलूर येथे बंजारा समाजा समाजाच्या वतीनं आज पाचवा दिवस उपोषणाचा होता. रामरावजी चव्हाण साहेब हे या उपोषणाला बसलेले होते आणि आज आम्ही मी सतरा सप्टेंबर या दिवशी आलो होतो, ज्या दिवशी स्वातंत्र्य दिन आपण केला, त्यानंतरही मी इथे येऊन रामराव चव्हाण साहेबांना आम्ही भेटून गेलो आणि त्यांना आम्ही आश्वासित केलं. आणि त्यावेळेस मी बाईट दिली, त्या बाईटमध्ये पण मी सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत आहोत. मतदारसंघातील प्रत्येक समाजाच्या मागणीकरिता आणि त्यांच्या कुठल्या ज्या ज्या कोणते विषय मुंबई पातळीला सोडवायचे असेल मी त्यांच्यासोबत आहे. मी असं त्यांना सांगितलं, काळजी करू नका, आपली मागणी मी उद्या मुंबई या ठिकाणी नेणार आहे आणि ती लावून धरणार आहे आणि आपल्या मागणीला न्याय मिळेल अशी मला अपेक्षा आहे शासनाकडून. त्यामुळे काळजी करू नका. आज मी त्यांना त्या दिवशी उपोषण सोडण्याची विनंती केली आणि आताही त्यांना विनंती करतो की आपण उपोषण सोडावं आणि आज ते उपोषण माघार घेताना सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यांना न्याय मिळवण्यासाठी मी विधानसभेचा सदस्य या नात्याने निश्चितपणे प्रयत्न करून ही मागणी मागे घ्यायला लावणार.
नाईक साहेब, आज जे उपोषणाचा पाचवा दिवस होता आणि रास्ता रोको सुद्धा आंदोलन होतं आपलं आज, आणि आज ते प्रमुख मागण्यामध्ये तुमच्या मागण्यामध्ये काय आश्वासन देण्यात आलं आहे?
आता आमदार साहेबांनी, अनुप पाटलांनी सांगितलेलं आहे की बाबा जे काही शासन स्तरावर शिफारसी करणं आहे किंवा विधिमंडळामध्ये बंजारा समाजांना एस टी आरक्षण मिळावं म्हणून मी निश्चितपणे तिथे मान शासन शासन स्तरावर मांडणी करतो आणि असे आश्वासन दिल्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही हे उपोषण मागे घेत आहोत.
हैदराबाद ग्रॅज्युएटनुसार आपली मागणी आहे सर, त्यानुसार तुमची मागणी मान्य होईल का असं का वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के मान मान्य होईल, कारण हाच समन्याय जर शासनानं वापरला तर ज्या गॅजेटचा आधार घेऊन शासन निर्णय निघालेला आहे आणि मराठा समाजाला ओबीसी कुणबी म्हणून प्रमाणपत्र देण्याचे जाहीर केलेले आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आम्ही लाख लाख आभार आहोत आणि त्यांनी हा विचार करावा की ज्या गॅजेटमध्ये लमानी बंजारा या समाजाला अनुसूचित जातीमध्ये नमूद केलेलं होतं, एकोणीसशे वीस पासूनचा हा गॅजेट आहे. एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार तेलंगणा राज्य तेव्हाचे जे संस्थानिक होते हैदराबाद स्टेट, तर या स्टेटमध्ये दोन लाख बहात्तर हजार तीनशे एवढी अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे, लमानी समाजाची आहे, बंजारा समाजाची आहे, हे नमूद केलेलं आहे. त्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे की हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा समाज आहे असं सांगितलं, पण बंजारा समाज हा गुन्हेगार नाही, कारण इंग्रजांनी लादलेले हे शब्द आहेत. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये हिरिरीने भाग घेतलेला हा बंजारा समाज, बंजारा समाज हा अन्नधान्य वाहतूक करणारा समाज आहे. आमचे पहिले गुरु जे जगद्गुरु म्हणून आम्ही म्हणतो श्री संत सेवालाल महाराज यांच्या सोबत तीन हजार सातशे पंचावन्न गायी होत्या, त्यांच्यासोबत तीनशे साठ लमानी समाजांचा तांडा होता आणि यांनी गायीच्या पाठीवर अन्नधान्य या गावाहून दुसऱ्या गावाला वाहतूक करण्याचं काम करत होतं. आणि हे अठरा एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या नंतर म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम नंतर सतरा सप्टेंबरच्या नंतर आम्हाला व्हीजीएनटी मध्ये टाकलेलं आहे. त्याच्यापूर्वी मात्र एकत्र होतं. महाराष्ट्राचा मराठवाडा विभाग.
ते मुंबई पातळीवर नेणं हे माझं आद्य कर्तव्यच आहे. निश्चितपणे मी आपल्या मागण्यांच्या सोबत आहे.
आणि आता आमचे मार्गदर्शक रामरावजी नाईक साहेब ॲडव्होकेट यांनी
बंजारा समाजेनं जको एस टी माई आरक्षण म्हणून केताणी जे आपण आपणो रामराव चव्हाण ही पाचवा दन हेगवा उपोषणेन बेसन आमरण उपोषणेन तो वो उपोषण येरसारू आमदार जितेश भाऊ अंतापूरकर साहेब यातेरो उपजिल्हा घोषणा दो, आजचीच घोषणा दो, शासन आपले पाठीशीच. आणि साहेब आमचं खरं म्हणजे कोणत्या समाजाला दुखवण्याचा आमचा बिलकुल विचार नाही. आमच्या संख्येनुसार हैदराबाद गॅजेटियरनुसार आमचा जो काही तीन टक्के आरक्षण आहे, जो काही ओरिजिनल अगोदर जे एस टी आहे त्याला न दुखवता आमचं सेपरेट आमच्या जात आमच्या संख्येनुसार तीन पर्सेंट आम्ही मागतोय. म्हणजे आम्ही कोणाच्यावर लादत नाही किंवा अत्याचार.
चे आमदार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांच्या आश्वासनानंतर आज बंजारा समाजाचा पाचवा दिवस पाचवा दिवस होता. आज आपण पाचव्या दिवशी जितेश रावसाहेब अंतापूरकर यांच्या प्रयत्नानं व तसेच उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, ॲडव्होकेट नाईक साहेब व तसेच अनेक पदाधिकारी इथं उपस्थित होते. त्यांच्या उपोषणाला आज अ, त्या आश्वासनानंतर हा उपोषण मागे घेण्यात आला आहे.